नमस्कार, मी नेहा. माझ्या guru parivar या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. रथसप्तमी हा दिवस आपण सूर्याची जयंती म्हणून साजरी करतो. 16 फेब्रुवारी शुक्रवारी आहे रथसप्तमी. रथसप्तमीला आपल्याला न विसरता सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सकाळी अंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तुळशीजवळ आपल्याला रथसप्तमीची रांगोळी काढायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि रथसप्तमीची पूजासुद्धा मांडायची आहे. रथसप्तमीला दूध उतू जाऊ द्यायचे आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायच्या आहे. ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रथसप्तमीला ह्या गोष्टी केल्यामुळे, पूजा मांडल्यामुळे, सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे, दूध उतू जाण्याची क्रिया केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात, आपले कामे मार्गी लागतात, आरोग्य उत्तम राहते, आपल्या घराची भरभराटी होते. म्हणून न विसरता सांगितल्याप्रमाणे रथसप्तमी साजरी करा. काही लोक रोज सूर्याला अर्घ्य देतात, पण काहींना रोज जमत नाही. पण या दिवशी सगळ्यात पहिले सगळ्यांनी न विसरता न चुकता सकाळी अंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, चंदन, फूल, तीळ या गोष्टी टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. एक वेळा गायत्री मंत्र म्हणत सूर्याकडे बघून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य म्हणजे पाणी अर्पण करायचे आहे आणि त्यातले थोडे पाणी आपण प्यायचे आहे. आणि या दिवसापासून तुमची इच्छा असल्यास तुम्ही दररोज सूर्याला अर्घ्य देऊ शकता. लहान मोठे सगळ्यांनी सूर्याला या दिवशी अर्घ्य द्यायचं आहे. यानंतर तुळशीजवळ रथामध्ये असलेल्या सूर्यदेवांची आपल्याला रांगोळी काढायची आहे. तसंच जिथे आपण पूजा मांडणार आहे त्या ठिकाणी आणि प्रवेशद्वाराजवळ सुद्धा अशी रांगोळी तुम्ही काढू शकता. रथसप्तमीच्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे रांगोळी. तर रथसप्तमीच्या दिवशी अशी रांगोळी नक्की काढा. यानंतर आपल्याला पूजा मांडायची आहे. तर चला बघूया पूजा कशी मांडायची. श्री स्वामी समर्थ. तर आता रथसप्तमीच्या दिवशी सकाळीच आपल्याला ही पूजा मांडायची आहे. पूजा कशी मांडायची आहे तर ते मी तुम्हाला आता दाखवते. अशी पूजा तुम्ही नक्की न विसरता मांडा. आत्तापर्यंत तुम्ही मांडली नसेल तर यावर्षी नक्की मांडा, फार काही लागणार नाहीये. सगळ्यात पहिले बघा, हा इथे कागद आहे, यावर सूर्यदेव बसलेले आहे. हा रथ आहे त्यांचा, अरुण हे त्यांचे सारथी आहे त्या रथाचे आणि इथे 7 घोडे आहे. तर अशी सूर्यदेवांची प्रतिमा असलेला आता हा कागद मी प्रिंट करून घेतलाय. अगदी 5 रुपयामध्ये कलर प्रिंटआउट आपल्या इथे मिळते. तर ते मी प्रिंट काढून घेतले. तुम्हाला वाटलं तुम्ही कागदावर चित्र काढलं तुमच्या हिशोबाने जसं जमेल तसं, अगदी सुबक आलंच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही रथ तिथे 7 घोडे, 7 घोडे नाही जमले तरी चालेल, पण रथ तिथे वरती सूर्याचं चित्र असं तुम्ही काढलं तरी चालेल पाटीवर, किंवा प्रिंट काढू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, प्रिंट तर एकदम इझी पडतं. आणि त्यानंतर बघा, हा तांब्याचा सूर्य आहे, तर हा मी मुख्य दरवाजाच्या वरती लावत असते. तर असा तुमच्याकडे सूर्य असेल तर तो सुद्धा या पूजेमध्ये नक्की ठेवा. आता पूजा कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले कुठली पण पूजा सुरू करताना आपल्याला नामजप करायचा आहे, म्हणजे त्या पूजेकडे आपलं लक्ष राहतं. तर आता ही रथसप्तमीची पूजा आहे, तर ही पूजा सुरू असताना करताना तुम्ही कंटिन्यू ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करा. सूर्य अष्टक लावा, जमेल ते तुम्ही गायत्री मंत्र सुद्धा म्हणू शकता. तर आता सगळ्यात पहिले आपण दिवा लावून घेऊया. कुठली पण पूजेची सुरुवात करताना आपण दिवा अगरबत्ती लावून घेतो. तर मी अगरबत्ती लावलेली आहे, आता दिवा लावून घेतलेला आहे. गणपती बाप्पांच्या स्थापनेने आपण कुठलं पण शुभ कार्य करत असतो. तर बघा, तामणामध्ये मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतली आहे, तुम्ही सुपारी पण घेऊ शकता. आणि 11 वेळेस ओम गंगणपते नमः, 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 ओम गंगणपते नमः असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. आता मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. खाली इथे अगदी थोडेसे मी तांदूळ टाकते, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. तुम्ही विड्याचे पान, आंब्याचे पान पण ठेवू शकता, फक्त तांदूळ ठेवले, तांदूळ म्हणजे अक्षता, लाल पिवळे जे अक्षता असतात ते. आता गणपती बाप्पांना आपण हळद कुंकू अक्षता अर्पण करूया. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. खाली पाण्याचं भरीव मंडल करायचं आहे चौकोन, आणि तिथे मी हा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करते. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे आणि गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. कुठलं पण कार्य निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. आता बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की सूर्यदेवांचा आपल्याला पूजा करायची आहे. आता इथे हा जो फोटो आहे तर याला आपण हळद कुंकू अक्षता अर्पण करूया. प्रत्येक फोटोला तिथे घोड्यांना वगैरे सारथी जे आहे त्यांना सगळ्यांना आपल्याला अक्षता हळद कुंकू जे आहे ते लावायचं आहे. घोड्यांना महत्त्व आहे. रथसप्तमी म्हणजे 7 घोडे असलेला रथ आणि त्याच्यावर सूर्यदेवता जे आहे ते विराजमान झालेले असतात, तर असा याचा अर्थ आहे. यासोबतच बघा, इथे पण हा जो सूर्य आहे तांब्याचा, त्याला पण मी हळद कुंकू अक्षता अर्पण करते. याला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. तर सूर्यदेवांना या दिवशी तांबड्या रंगाचं जे फूल आहे तर ते अर्पण करायचं आहे. तर इथे बघा, मी तांबड्या रंगाचं छान गुलाबाचं फूल आहे तर ते मी अर्पण करते. दिव्याला पण आपल्याला सगळ्यात पहिले हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि दिव्याला पण एक फूल अर्पण करूया. आता हे झाल्यानंतर बघा, हे बोळकं आहे, मातीचं बोळकं आपण याला म्हणतो किंवा कोणी याला खण म्हणतात. प्रत्येकाचा थोडेफार शब्द काही वेगळे असू शकतात. तर आता इथे या बोळक्याला आपण पाची दिशांना हळद कुंकूने रेषा ओढायच्या आहे, ठीक आहे. आणि याला पण वरती पण त्याला हळद कुंकू जे आहे ते त्याच्या मुखाला वरती तोंडाला लावायचं आहे. आणि यामध्ये बघा मी सप्तधान्य घेतलेले आहे. तुम्ही 7 धान्य वेगवेगळ्या बोळक्यांमध्ये पण घेऊ शकता. मी एकाच याच्यात एकत्र हे सप्तधान्य घेतलेलं आहे. आता सप्तधान्य म्हणजे बघा इथे चवळी आहे, मुगाची डाळ आहे, त्यानंतर हरभऱ्याची डाळ आहे, तूर डाळ आहे, असे वेगवेगळ्या 7 प्रकारचे धान्य जे आहे ते मी एकत्रच याच्यामध्ये घेतले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 7 वेगवेगळ्या वाट्यांमध्ये किंवा 7 वेगवेगळ्या बोळक्यांमध्ये पण ठेवू शकतात. फक्त सप्तधान्य या पूजेमध्ये ठेवण्याला महत्त्व आहे. तुम्ही एकत्र घेतले तरीही चालेल, असं काही हे नाही की वेगवेगळेच घेतले पाहिजे, ठीक आहे. तर आता इथे मी हे सप्तधान्य जे आहे ते इथे अर्पण करते. आता याला पण आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आता या पूजेमध्ये तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यासोबतच तुम्ही काहीतरी गोड नैवेद्य अजून म्हणजे खीरपुरी म्हणा, तुम्हाला जे तुम्हाला शक्य असेल त्याचा तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. आता इथे बघा तीळ आणि गूळ तर आपल्याला दाखवायचंच आहे. आता इथे मी पाण्याचा भरीव चौकोन करते, त्यावर ही नैवेद्याची वाटी ठेवते आणि त्यावर आपल्याला पाणी फिरवायचं आहे, ठीक आहे. ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असा तुम्हाला कंटिन्यू ही पूजा करताना तुम्हाला जप करायचा आहे. आता बघा अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सेवा काय करायची आहे, तर ही पूजा मांडून झाल्यानंतर पूजेसमोरच तुम्ही एक वेळेस आदित्य हृदय स्तोत्र, एक वेळेस सूर्यकवच स्तोत्र, एक वेळेस सूर्याष्टक स्तोत्र तुम्ही सेवा बसून करा. आणि जमल्यास तुम्हाला हे जेव्हा तुम्ही पूजा करताय त्यावेळेस तुम्ही यूट्यूबवर लावली तरी चालेल. यूट्यूबवर या मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्हाला अगदी इझिली मिळून जातील. तर बघा अगदी सोपी पूजा मांडणी आहे, फार काही आपल्याला लागणार नाहीये, किती अगदी 2 मिनिटं पण लागले नाही. आणि गोष्टी पण आपल्याला सगळ्या बऱ्याचशा गोष्टी घरातच असतात. फुलं फक्त मी बाहेरून आणलेली आहे, बाकी त्या व्यतिरिक्त मी बाहेरून काही आणलं नाहीये. आणि ही प्रतिमा जी आहे याचं नंतर काय करायचं, तर ही प्रतिमा तुम्ही अशीच जिथे देवाचं सामान ठेवता तर तिथे तुम्ही ठेवू शकता. हा सूर्य मी मुख्य दरवाजाच्या वरती आतल्या साईडने लावत असते, तिथे तुम्ही परत तो लावू शकता. बाकी बघा निर्माल्याचं सामान, फुलं वगैरे ते निर्माल्यामध्ये टाकायचे असतात आणि प्रसाद जे खाण्यासारखं आहे ते आपण खाऊ शकतो. तर अशी अगदी सोपी पूजा मांडणी आहे. नक्की तुम्ही रथसप्तमीची अशी पूजा मांडा. पूजा मांडणीला खूप महत्त्व आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला उठल्यावर आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे, त्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीजवळ तुम्हाला रथसप्तमीची रांगोळी मी जशी सांगितली तशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. सकाळीच पूजा मांडायची आहे. ही पूजा नक्की मांडा. आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे सूर्यदेवांचं, त्यामुळे अशी पूजा मांडल्यामुळे आपल्या घरातलं आजारपण जातं, आरोग्य उत्तम राहतं, अडचणी ज्या आहेत त्या संपतात, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मार्गाला लागतात. म्हणून या दिवशी अशी पूजा जी आहे ती नक्की मांडायची आहे. यासोबतच या दिवशी दानाला महत्त्व आहे. तुम्ही सप्तधान्य जे आहे ते तुम्ही गरजूंना दान करा, जमेल ते दान करा, तीळ दान करा, यथाशक्तीने तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्हाला दान करायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी दूध उतू जाऊ देण्याची क्रिया करायची आहे.
हे तुम्ही तुळशीजवळ किंवा बाहेर बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये, गच्चीवर करू शकतात किंवा गॅसवर सुद्धा करू शकतात. तुळशीजवळ किंवा बाहेर अंगणामध्ये मातीच्या भांड्यामध्ये दूध घालून दूध उतू जाईपर्यंत उकळत ठेवायचे आहे. असं केल्यामुळे आपली आयुष्यामध्ये प्रगती होते असं मानलं जातं. आता ते कसं करायचं आहे ते बघूया.
ह्या आता समिधा आहेत, यामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या झाडांच्या म्हणजे वड, पिंपळ, औदुंबर त्या झाडांच्या काड्या आहेत आणि ही एक शेणाची गौरी आहे. तर इथे पण आपल्याला तुकडे करून टाकायचे. हे प्रज्वलित करण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडे कापूर टाकावे लागतील. आता हे मातीचं जे बोळकं आहे याला हळद आणि कुंकवाने खालून वरच्या दिशेने 5 दिशांना रेषा ओढलेल्या आहे. आता यामध्ये मी कच्चं दूध टाकते. बघा, दूध पूर्ण भरून नाही घ्यायचं आहे, थोडं कमी भरायचं आहे की जेणेकरून ते लवकर उकळेल आणि उतू जाईल. आता यामध्ये बघा मी अगदी चिमूटभर पहिले साखर टाकते, यानंतर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यानंतर थोडेसे तीळ. ठीक आहे, आता हे पहिले याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, एकतर उत्तर किंवा पूर्व दिशेला ते उतू जाईल असं आपल्याला ठेवायचं आहे. तर आता बघा इकडे उत्तर दिशा आहे, त्यामुळे मी ह्या दिशेला थोडंसं कललेलं ठेवलं आहे. आता याची आपल्याला पहिले पूजा करायची आहे. याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आता आपण याला प्रज्वलित करूया.
अशा प्रकारे दूध उतू गेल्यानंतर आपण जो होम प्रज्वलित केला होता तो आपोआप विझू द्यायचा आहे आणि त्यानंतर हे दूध जे आहे ते प्रसाद म्हणून सगळ्यांनी थोडं थोडं घ्यायचं आहे. टाकून देऊ नका, थोडं दूध आहे तर त्यामुळे सगळ्यांनी प्रसाद म्हणून ते खायचं आहे. या दिवशी सूर्यनमस्कार सुद्धा नक्की घाला. रथसप्तमी कथा. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वासा ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे श्रीकृष्णाच्या मुलाला माहीत नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटवयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून शांब त्यांना हसले. हसण्याचे कारण कळाल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. आणि तसेच घडलेही. अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली पण काहीही फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्याची पूजा करायची आहे, ज्यामुळे आपले आणि आपल्या घरातील सगळ्यांचे आयुष्य जे आहे ते निरोगी राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.